नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा फॉर्म ॲपच्या माध्यमातून भरलेला असेल तर अनेक जणांना बरेचसे मेसेज या ठिकाणी टेक्स्ट रूपाने मिळाले असतील. त्याच्यामध्ये काही जणांना पेंडिंगचा मेसेज इथं दाखवत आहे, काही जणांना इन रिव्ह्यूचा मेसेज दाखवत आहे, काही जणांना ॲप्रूव्हचा आणि काही जणांना डिसॲप्रूव्ह आणि मित्रांनो काही जणांना रिजेक्टचे मेसेज आलेले आहेत. तर या प्रत्येक मेसेजचा अर्थ काय होतो आणि प्रत्येक मेसेजनंतर काय करायचं आहे, कोणती प्रोसेस करायची आहे याची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यापूर्वी या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची नवीन माहिती भेटत राहील. चला तर मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, काही जणांना तुम्ही ॲप ओपन केल्यानंतर मी केलेले अर्ज या ऑप्शनवरती जर गेलात तर काही जणांना तुमचा जो अर्ज आहे तो अर्ज पेंडिंग असं त्या ठिकाणी दाखवलं गेलेलं आहे. तर मित्रांनो, पेंडिंग याचा अर्थ तुम्ही फॉर्म ऑनलाईन भरलेला आहे, परंतु तुमचा फॉर्म अजून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तपासण्यासाठी घेतलेला नाही. जर आता तुमचा अर्ज पेंडिंगमध्ये असेल तर काय करायचं आहे, तुम्हाला या ठिकाणी काही करण्याची आवश्यकता नाही. तुमचा पेंडिंगचा फॉर्म नंतर इन रिव्ह्यूमध्ये जाईल आणि त्याच्यानंतर अगदी व्यवस्थित भरला असेल तर तो ॲप्रूव्हसुद्धा होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो, काही जणांना जे मोबाईल ॲप आहे त्याच्यामध्ये मेसेज इन रिव्ह्यूचा दाखवत आहे. तर इन रिव्ह्यू म्हणजे काय, तुम्ही फॉर्म सबमिट केलेला आहे आणि त्याच्यानंतर तुमची जी माहिती आहे ही माहिती तपासली जात आहे. म्हणजे तुम्ही अगदी व्यवस्थित माहिती भरली आहे का, बँकेचा अकाउंट व्यवस्थित दिलेला आहे का, जी कागदपत्र अपलोड केलेली आहेत ती कागदपत्र व्यवस्थित आहेत का, याची तपासणी वरिष्ठ अधिकाऱ्याकडून याची केली जात आहे. आणि ज्यांच्या कागदपत्रांची तपासणी केली जात आहे त्यांच्यासाठी हा इन रिव्ह्यूचा मेसेज तुमच्या त्या ॲपवरती तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, काही जणांना ॲप्रूव्हचे मेसेज आलेले आहेत. तर ॲप्रूव्हचा अर्थ असा आहे की तुम्ही भरलेला जो फॉर्म होता पेंडिंगमध्ये होता, पेंडिंगमधून तो इन रिव्ह्यूमध्ये गेला आणि सर्व माहिती अगदी बरोबर आहे, सर्व डॉक्युमेंट तुम्ही जे अपलोड केली होती ती अगदी व्यवस्थित आहेत. अशा सर्व लोकांना किंवा अशा सर्व भगिनींना हा जो मेसेज आहे तो ॲप्रूव्हचा मेसेज आलेला आहे. ज्यांचे फॉर्म ॲप्रूव्ह झालेले आहेत त्यांनी कुठं काही करण्याची आवश्यकता नाही. आता फक्त अशा महिलांनी जे 1500 रुपये आहेत हे 1500 रुपये कधी अकाउंटवरती जमा होत आहेत हे याची वाट फक्त पाहत बसावी लागणार आहे. त्यांनी नंतर काही करण्याची नवीन आवश्यकता नाही. काही जणांना मित्रांनो या ठिकाणी डिसअप्रूव्हचे मेसेज आलेले आहेत. तर याचा अर्थ असा आहे की एखादा कागद, एखादी त्रुटी अंशतः त्रुटी तुमच्या त्या ऑनलाईन भरलेल्या अर्जामध्ये राहिलेली आहे, जसं की तुमचं जे रेशन कार्ड आहे, रेशन कार्डाचा फोटो व्यवस्थित अपलोड केलेला नसेल किंवा जे हमीपत्र आहे हमीपत्र क्लिअर दिसत नसेल किंवा ते व्यवस्थित पद्धतीने अप्रूव्ह केलेलं नसेल किंवा त्याच्यावरती सही राहिली असेल, तर अशा लोकांसाठी ते अंशतः रिटर्न पाठवलेलं आहे. जर मित्रांनो या ठिकाणी डिसअप्रूव्ह तुम्हाला जर दाखवत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एडिट नावाचं जे ऑप्शन येत आहे त्या एडिट नावाच्या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला जी त्रुटी तुमची काढली गेली आहे ती त्रुटी तुम्हाला तिथं पूर्ण करायची आहे. एक मित्रांनो एक गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा, आता तुम्ही तुमचा फॉर्म एडिट करत असताना ही एकच संधी आहे, एकदाच तुम्हाला एडिटचं ऑप्शन दिलं जाणार आहे. याच्यानंतर जर ॲपमध्ये सुधारणा केली तर भविष्यात एडिटचं ऑप्शन येऊ शकतं, अन्यथा जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत तुम्हाला जर आता फॉर्म भरताना जर अजून चूक झाली आणि अजून जर डिसअप्रूव्ह झाला किंवा रिजेक्ट जर झाला तर तुम्हाला काहीही करता येणार नाही. त्याच्यामुळं एडिट करत असताना अगदी व्यवस्थित माहिती भरा, कागदपत्र अगदी क्लिअर दिसतील अशा पद्धतीने तुम्हाला अपलोड करावी लागणार आहेत. त्यानंतर मित्रांनो काही जणांना मेसेज असा आलेला आहे की रिजेक्टचा, तर रिजेक्ट कोणाला मेसेज आलेला आहे, ज्यांची माहिती चुकीच्या पद्धतीने भरली गेली आहे किंवा काही त्रुटी जी आहे अंशतः त्रुटी नसून बरीचशी त्रुटी त्याच्यामध्ये निघाली आहे, अशा अर्जदारांचे जे अर्ज आहेत ते रिजेक्ट गेले आहेत, ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले आहेत. तर मित्रांनो ज्यांचे फॉर्म रिजेक्टमध्ये आहेत अशांनी अजून एकदा रिसबमिट तुम्हाला जे तुमचं ॲप्लिकेशन आहे ते करावं लागणार आहे. म्हणजे तुम्हाला अजून फिरून एकदा जो अर्ज आहे तो नव्यानं भरावा लागणार आहे. तर मित्रांनो ही होती आजच्या व्हिडिओमधील माहिती. माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.